आपण संतनगरी शेगाव या ठिकाणाहून बुलढाणा लोकसभा परिवर्तन यात्रेचा शेगाव तालुक्यातील गावांमध्ये ही जी यात्रा जाणार आहे त्याच्यासाठीचा शुभारंभ करतो आहे. गेल्या अनेक महिन्यापासून जिल्ह्यामध्ये वन बुलढाणा मिशन ही जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण चळवळ सुरू केलेली आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा, गजानन महाराजांची भूमी, लोणारचं सरोवर आणि एवढा ऐतिहासिक गौरवशाली वारसा असताना आम्हाला मागासलेलं म्हटलं जातं. त्यामुळे हा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये सिंचन असेल, रोजगारीच्या संदर्भानं असेल, चांगलं काम झालं पाहिजे. आणि आताची जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे की सोयाबीन कापसाला भाव नाही, त्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, असे अनेक विषय मी घेऊन या चळवळीच्या माध्यमातून जातो आहे. आतापर्यंत 50 संवाद मेळावे, बूथ मेळावे, पदयात्रा अशा अनुषंगानं मी जनतेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि आता 50 दिवसामध्ये 500 गावांमध्ये जाण्याचा माझा मानस आहे. जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की गेल्या 76 वर्षामध्ये विकासाचा प्रचंड अनुशेष आहे. मी जे आधी मुद्दे सांगितले की शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सिंचन पोहोचलं पाहिजे. आमचा हा खारपान पाण्याचा पट्टा आहे, तर इथं चांगलं पिण्याचं पाणी आणि आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC झाली पाहिजे. लोणारला bio global diversity park आणि सिंदखेड राजाला जिजाऊ श्री शक्ती केंद्र, आरोग्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. आणि खऱ्या अर्थानं मला जे वाटतं की या जिल्ह्यामध्ये जर युवकांसाठी रोजगार उभा होऊ शकला तर फार मोठं काम होईल. आणि सगळ्यात प्राधान्य माझं असं राहील की मला या जिल्ह्यातलं गुंडाराज आणि कमिशन राज खतम करायचं आहे. ती माझा